कोळगिरी ता.जत जि.सांगली येथे घराला लागली आग, संसार उपयोगी साहित्यासह मोठे नुकसान. कोळगिरी ता.जत जि.सांगली येथे अचानक लागलेल्या आगीत घरातील फ्रीज आणि 2 तोळे सोने असे लाखो रुपयाचे साहित्य जळून खाक झाले. यामध्ये संसार उपयोगी साहित्यही जळून खाक झाले. कोळगिरी येथील सिदरड्डी वस्तीमधील शेतात ही घटना घडली असून या शेतकऱ्याचा संपूर्ण संसार उघड्यावर पडला आहे. शिवाजी लक्ष्मण बिराजदार वय 45 हे आपल्या पत्नी व मुलासह राहत असून घरात स्वयंपाक करत असताना गुरुवारी रोजी सकाळी 10च्या सुमारास घराला अचानक आग लागली. आग लागल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नी व सून मुलासह धाव घेत आगीवर पाण्याचा मारा केला. उन्हाची तीव्रता पाहता त्यांचे अफाट प्रयत्न कमी पडले. पाहता पाहता संपूर्ण घर जळून खाक झाले. शैक्षणिक साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे जळून खाक झाली. आगीत शेतामधील काढलेला भुईमुग, कपडे, 2 तोळे सोने, TV, fridge, संसार उपयोगी साहित्य, मुलाचे शैक्षणिक साहित्य, महत्त्वाची कागदपत्रे, अंगावरील घरात ठेवलेले सोने आणि लोखंडाच्या पेटीत ठेवलेले रोख रक्कम 45,000 रुपये जळून खाक झाली. श्री शिवाजी बिराजदार यांचे जवळपास 2.5 लाखाचे नुकसान झाले असून शिवाजी बिराजदार कुटुंबीय पूर्णपणे उघड्यावर पडले असून या आगीची माहिती मिळताच गावातील सरपंच श्री अन्नेश हेळवी यांनी ही माहिती तहसील प्रशासनाला फोनद्वारे कळल्यानंतर या घटनेचा पंचनामा तलाठी सौ कदम मॅडम यांनी केला असून या शेतकऱ्याला जास्तीत जास्त नागरिकांनी मदत करावे असे आवाहन यावेळी गावकऱ्यांनी केले आहे.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.